नमस्कार मित्रांनो, मी निलेश मुकणे आणि जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी मित्रांनो कातकरी भाषेमध्ये व्हिडिओ बनवतो, पण आज मराठी भाषेत बनवणार आहे. तर गणपती आता सात आठ दिवसावर आले जवळ, तर आता गणपतीच्या मूर्त्या आहेत त्या बघायला चाललोय. तर त्या तुम्हाला गणपतीच्या मूर्त्या आहेत त्या दाखवणार आहे. तर हा बघा आमच्या वस्तीला जोडणारा रस्ता आहे. हा बघा असा पूर्ण कच्चा रस्ता आहे. हा बघा सगळा घसरगुंडीचा रस्ता आहे. हा बघा सगळा घसरगुंडी रस्ता आहे की घसरगुंडी. आणि हा बघा सगळा रस्त्यात चिखलच चिखल आहे. हा बघा सगळा असा रस्ता आहे आमच्या वस्तीला जोडणारा. हा बघा सगळा चिखलच आहे. ही अवस्था आहे रस्त्याची. आणि शाळकरी मुलं आहेत ह्याच रस्त्याने जातात. आणि दवाखाना पण इकडे आहे, सरकारी दवाखाना आहे तो पण इकडेच आहे. लसीकरणासाठी लहान मुलं घेऊन जातात महिला ह्याच रस्त्याने. आणि गणपती आम्हाला आणायचा आहे तो पण ह्याच रस्त्याने आणायचा आहे, या अशा चिखलातून आणायचा आहे. घसरगुंडीतून आम्हाला गणपती पण ह्याच रस्त्याने आणायचा आहे. तर हा मित्रांनो रस्त्याची जी अवस्था आहे ती गेल्या वीस पंचवीस तीस वर्षापासून हा रस्ता असाच आहे. रस्ताच होत नाही. आणि जे कार्यकर्ते आहेत, पुढारी आहेत, ते मतदान आलं की मतदानासाठी येतात पुढे, तुम्हाला रस्ता करून देतो, ह्याव करून देतो, त्याव करून देतो. मतदान झालं की झाले, त्यांचा पक्षी उडाला. त्याच रस्त्याने आम्हाला यायला जायला लागतं आणि बेकार अवस्था आहे रस्त्याची. हे सगळं मित्रांनो कोयना धरणाचं पाणी आहे. बघा हा रस्ता आणि हे सगळं मित्रांनो पाणी वाहतं. हे सगळं पावसाचं पाणी आहे. पाऊस पडतो इकडे, सगळं रस्त्यावर पाणी येतं. अजून पाणी वाढलेलं नाही, अजून वाढेल पाणी. आणि इथं पण हा जो रस्ता आहे इथं पूर्णपणे रस्ता हा बंद होतो. गुडघ्या इतकं पाणी येतं इथं. आणि गुडघ्या इतक्या पाण्यातून सुद्धा मुलं शाळेत जातात. हा बघा मित्रांनो गावात आलोय आणि असं मंदिर आहे. मंद मंदिराच्या पुढे असं मैदान आहे मस्त. बघा भैरवनाथाचं मंदिर आहे आणि असं बाजूला विठोबा रखुमाईचं मंदिर आहे. तर तुम्हाला आतून पण दाखवतो मंदिर गावातलं आमचं. बघा आता हे नवीनच मंदिर बांधलंय, पहिलं जुनं मंदिर होतं. आता हे विठोबा रखुमाईचं मंदिर आहे. बघा असा मित्रांनो सुंदर असा गाभारा आहे मंदिराचा. आता हे नवीनच मंदिर बांधलंय, पहिलं जुनं मंदिर होतं मित्रांनो.
आता भैरवनाथाचं मंदिर दाखवतो तुम्हाला. बघा मित्रांनो, भैरवनाथाचं मंदिर आहे, तुम्हाला आतून पण दाखवतो. बघा भैरवनाथाचं मंदिर मित्रांनो, इथे त्यांनी आतमध्ये मध्येच कपाट ठेवलंय, तिजोरी, आणि आतमध्ये लाईट लावलेली नाही. आतमध्ये आपण गेलो असतो पण लॉक लावलेला आहे, लॉक लावलेला आहे पुजाऱ्यांनी, त्यामुळं आतलं तुम्हाला मी काय आणखी आत शिरून दाखवू शकत नाही. हे बघा मित्रांनो, आमच्या गावातलं दुकान, हे आमच्या गावातलं दुकान आहे. आणि हे बघा आमच्या गावातले गावकरी, गावकरी आहेत, आमचे व वस्तीतले गावकरी आहेत, गावातले गावकरी आहेत. आणि हा बघा आमचा मनोहर, आमच्या वस्तीतला अध्यक्ष आहे मनोहर. आणि हे बघा असे गावात दुकानात बसलेत निवांत मध्ये. बघा मित्रांनो, आलोय मी आमच्या कुंभारवाडीत. अंकुश कुंभार, अंकुश कुंभार हा चांगला कलाकार आहे. बघा अशा त्याच्याकडं सुंदर सुंदर अशा मूर्ती आहेत. बघा भरपूर अशा मूर्ती आहेत त्याच्याकडे, तिकडे झाकून ठेवले आहेत, आपण दाखवतो. तर बघा मित्रांनो, अशा सुंदर सुंदर अशा मूर्ती आहेत, लालबागच्या मूर्ती आहेत. बघा अशा भरपूर आहेत. तिकडे पाठीमागं पण आहेत झाकून ठेवलेले आहेत, अशा वरती आहेत, भरपूर आहेत. अजून तुम्हाला दाखवतो, तिकडे पण आहेत. तर तर मित्रांनो बघा इकडे पण आहेत. आणि हा आहे गणेश कुंभार, हा चांगला कलाकार आहे. आणि बघा असा पेंटिंग चालू आहे त्याची. आणि हा चांगला पेंटर पण आहे. अशा सुंदर सुंदर अशा मूर्त्या आहेत. अजून बाकी काम पण बाकी आहे अजून. इकडे पण आहेत, भरपूर आहेत. तर बघा अशा मूर्त्या भरपूर आहेत, भरपूर भरपूर स्टॉक आहे. थोडी आपण त्याच्याकडून माहिती पण घेऊया.
तर हे अंकुश, अ, अ, कुठल्या कुठल्या आपल्या मूर्त्या आहेत लालबागच्या वगैरे असे?
लालबागचा, वाईचा गणपती, टिटवाळा आहे, चिंतामणी, असे बरेच आहेत व्हरायटी.
तर बघा अशा बऱ्याच अशा व्हरायटी आहेत. आणि इकडं अजून भरपूर इकडे स्टॉक आहे.
शंकर पार्वती.
बघा, भरपूर इकडे स्टॉक आहे मूर्तींचा. तर हे बघा शंकर पार्वती आहे, अ, चिंतामणी पण आहे. भरपूर भरपूर मित्रांनो स्टॉक आहे मूर्त्यांचा. तरी अंकुश तुझ्याकडे किती हे स्टॉक म्हणजे मूर्त्या किती आहेत तुझ्याकडे?
चार पाचशे.
चार पाचशे तुझ्या एकट्याकडेच?
अं, नाही, दोन घरात. बाकीकडे आहेत की अजून इथं हजार एक आहेत मूर्त्या तरी, दोन तीन घरात.
म्हणजे दोन तीन घरात मिळून एक हजार एक.
हो.
आणि बाहेर किती गेले असतील?
बाहेर अं, तीन एकशे गेले.
म्हणजे तुझ्याकडल्याच?
हो.
मूर्ती कलाकार आहेत ते सगळे आमच्या गावामध्येच आहेत. तर भरपूर आता बाहेर पण अशा दोन तीनशे मूर्त्या आहेत एकट्याकडे गेल्यात. अजून चार पाच ग जणांकडे इकडे मूर्त्या आहेत, त्यांच्याकडून पण गेल्या असतील. म्हणजे जवळजवळ एक हजार एक मूर्त्या बाहेर गेल्या असतील. आणि हा एक अंकुशकडे एकट्याकडे एक चार पाचशे मूर्त्या इथे आहेत. आणि इथं जर मिळून सगळ्या ज्या चार पाच घरं आहेत ते चार पाच कलाकारांकडे जर मूर्त्या बघाल तर एक हजारच्या आसपास असतील ना अंकुश? हजारच्या आसपास आहेत. म्हणजे ह्या गावात म्हणजे आमच्या इथे जवळजवळ एक पंधरा वीस गा गावात इथून मूर्त्या जातात. पंधरा वीस गावातून त्या मूर्त्या सगळ्या गावामध्ये जातात आणि बाहेरच्या गावामध्ये पण जातात.
तापोळ्याला
एक हजार एक तापोळेमध्ये त्यांचा एक स्टॉल आहे, तिथे पण हजार एक मूर्त्या तिथं त्यांनी दिलेल्या आहेत.
तापोळ्याला
आणि भरपूर अशा एक दोन अडीच हजाराच्या आसपास मूर्त्या मित्रांनो इथून जातात. आणि हे चा कलाकार पण चांगले आहेत, पेंटर पण चांगले आहेत. आणि हे बाहेरून या विकत आणत नाही, हे ते स्वतः बनवतात इथं. हे सगळं पेंटिंग जे आहे ते सगळं इथं फक्त ते रॉ मटेरियल असतं, म्हणजे रॉ मूर्त्या मूर्त्या ज्या असतात त्याच फक्त त्या कुठून आणतात अंकुश?
पेनवरून कच्च्या मूर्त्या.
पेनवरून आणतात. कच्च्या मूर्त्या आहेत त्या पेनवरून आणतात. आणि हे सगळं सगळं जे पेंटिंगचं काम आहे ते ते सगळं इथेच ते स्वतः करतात.
पेंटिंग फिनिशिंग इथं.
पेंटिंग फिनिशिंग इथं सगळं ते इथं स्वतः हाताने करतात. तर मित्रांनो बघा, हा कलाकार स्वतः हाताने बनवतोय, स्वतः हाताने पेंटिंग करतोय. असं नाही की बाहेरून मूर्त्या आणल्यात आणि विकल्यात, असं नाही.
पेंटर पण चांगला आहे. आणि हे बघा, अजून काम बाकी आहे यांचं, काम चालू आहे. तर बघा, काही लोकांनी चिट्टे पण लावलेले आहेत. हे बघा, चिट्टे पण लावलेले आहेत. सुंदर सुंदर अशा मूर्त्या आहेत इथे आणि कलाकार पण चांगले आहेत इथे. मूर्ती कलाकार स्वतः हाताने बनवतात. तर मित्रांनो, मूर्त्या बघून झालंय, आता मी चाललोय घरी. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आजचा व्हिडिओ कसा काय वाटला तो कमेंट करून सांगा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.